साक्रीत चोरांचा सुळसुळाट, 2 दिवसात 6 घरफोड्या, रुपाई नगरात 5 तर शिवाजीनगरात एका घरावर धाड, लाखोंचा ऐवज लंपास, नागरिक भयभीत. साक्री शहरात चोरट्यांनी अक्षरशः उच्छाद मांडला असून गेल्या 2 दिवसांपासून घरफोड्यांची मालिका सुरूच आहे. रुपाई नगर, शिवाजीनगर परिसरातील 6 घरांमध्ये अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून लाखोंचा मुद्देमाल लंपास केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवाजीनगरातील शिक्षिका अश्विनी पाटील यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाट फोडून त्यातील सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा महत्त्वाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. घटनेची माहिती मिळताच साक्री पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय. रुपाईनगरात 5 घरफोड्या दरम्यान रुपाईनगर परिसरात चोरट्यांनी सलग 5 घरे फोडली. चोरट्यांनी घरांची खिडक्या दारांची तोडफोड करून आत प्रवेश केला. काही कुटुंबे नोकरी किंवा कामानिमित्त बाहेरगावी गेल्याचा गैरफायदा घेत चोरट्यांनी कपाटे, पिशव्या, घरातील सामान उचकून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि इतर किमती वस्तू घरच्यांच्या अनुपस्थितीत लंपास केल्या. महिलांनी शुक्रवारी घराचे कुलूप उघडले असता घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसल्याने घरफोडी झाल्याचा प्रकार उघड झाला. एकूण 6 घरांमधून सुमारे 2 लाखांहून अधिक किमतीचा ऐवज चोरीला गेल्याचे समोर आले आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. गेल्या काही दिवसात वाढलेल्या घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी, संशयितांवर लक्ष ठेवावे तसेच शहरात CCTV बसवण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. साक्री पोलीस ठाण्याकडून पुढील तपास सुरू असून चोरट्यांचा तपास लवकरात लवकर लावण्याचे आश्वासन मिळाले आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.